केलेली आहे. जो हल्ला झाला, तो भ्याड हल्ला झाला. डोंबिवलीतल्या तीन कर्त्या पुरुषांना प्राण गमवावा लागला. त्याच्यामध्ये हेमंत जोशी, ज्यांचा मुलगा ध्रुव जोशी आपल्यासोबत आहे, अतुल मोने, त्यांची मुलगी आणि त्यांची पत्नी ऋषा मोने आणि अनुष्का मोने आपल्यासोबत आहे, संजय लेले, ज्यांचा मुलगा हर्ष लेले हा आपल्यासोबत आहे. हे सगळेजण गेल्या 3-4 दिवसांपासून अत्यंत खडतर मानसिक आणि शारीरिक क्लेशातून जात आहेत आणि त्या क्लेशात कुठेतरी मीडियाकडून अनसुईंगली कुठेतरी सरसाणी घातलं जाते इंडिव्हिज्युअल बेसिसवर. सो आम्ही असं ठरवलं की एक सामूहिक पत्रकार परिषद घ्यावी, जेणेकरून तुमचाही हेतू सफल व्हावा आणि आमच्याही भावना ज्या काय आहेत त्या संपूर्ण देशापर्यंत पोहोचवाव्या. सो हा याच हेतूनेही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि एक कळकळीची विनंती आहे, सकाळी 6 वाजल्यापासून आमच्या दारावर बेल वाजली जात होती की आम्हाला एक बाईट द्या, एक बाईट द्या प्लीज. सो एक कळकळीची विनंती आहे की तिन्ही फॅमिलीमध्ये सगळे लोक, त्यांचे रिलेटिव्ह सगळे खूप कठीण परिस्थितीत आहेत. I know तुमच्यावर पण काही प्रेशर आहे आणि त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी इथे आहोत. आमच्या या भावना पूर्ण देशभरात जागृत व्हाव्यात यासाठी आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ह्यानंतर कळकळीची विनंती आहे, ह्यानंतर इथून आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा कळकळीची विनंती आहे की कोणी इंडिव्हिज्युअल बाईट घेण्यासाठी रिक्वेस्ट करू नका, ही एक विनंती आहे. पहलगामला जो हल्ला झाला तत्पूर्वी सगळ्यांनी तिन्ही फॅमिलीजने ठरवून तिथे जायचं ठरवलेलं होतं आणि विमानाने तिथे गेलेले होते. तिन्ही फॅमिली एकत्र होते आणि पहलगामला त्या दिवशी सकाळी ज्या ठिकाणी हल्ला झाला त्याच्या पूर्वी ते तिथे भेट खात होते आणि त्यानंतर एक्झॅक्टली काय झालं अनुष्का मोने आपल्यासमोर कथन करतील.
आम्ही तिथे गेलो होतो. 1-1:30च्या सुमारास आम्ही पोहोचलो. तिकडे सगळे सगळे भरपूर गर्दी पण होती, खूप खुश होते, सगळे आनंदी होते. फोटो वगैरे काढणं चालू होतं. मग नंतर थोडा वेळ आम्ही ऊन वगैरे थोडंसं होतं म्हणून आम्ही पाणी पिण्यासाठी आणि थोडं खाण्यासाठी म्हणून स्टॉलवर वगैरे गेलो, तर तिकडे आमचं खाऊन झालं. त्याच्यानंतर थोडासा आम्हाला शूटिंगचा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की पर्यटन स्थळ आहे, त्यामुळे इथे काहीतरी गेम्स वगैरे असतील म्हणून लक्ष नाही दिलं. पण नंतर अचानक फायरिंग सुरू झाली, त्यामुळे सगळाच हल्ला मचला तिकडे, एकदम गोंधळ उडाला, सगळेच घाबरले लोक. नंतर आम्ही झुकलो सगळे खाली, सगळेच खाली झुकले. पण नंतर मग ते आम्हाला विचारायला लागले की हिंदू कोण आहे आणि मुस्लिम कोण आहे. पण तरी एकाही कोणी रिप्लाय दिला नाही त्याला की कोण हिंदू वेगळे झाले नाहीत कोणी पण. पण तरी आमच्यातले एक जण होते, ते पुढे म्हणजे बोलले की का असं करताय तुम्ही, आम्ही काय केलंय म्हणून. तर असं बोलायला गेले तर त्यांना शूट केलं. माझे मिस्टर बोलले की गोळ्या घालू नका, आम्ही काही नाही करत, आम्ही बसतोय इथे. तर त्यांनाही शूट केलं. परत त्यांनी विचारलं की हिंदू कोण आहे म्हणून, तर आमच्या जिजूंनी हात वरती केला, तर त्यांनाही शूट केलं. आमच्या समोर आमच्या तिन्ही फॅमिलीला त्यांनी शूट केलं. आणि
करतो.
आमच्या घरातले कर्ते पुरुषच होते ते. असे बरेच बरेच जणांना त्यांनी तिथे मारले, आम्ही काहीच करू शकलो नाही त्यांना. आम्ही नंतर ती लोक गेल्यानंतर त्यांना हलवण्याचा उठवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आम्हाला काहीच करता नाही आलं. तिथली लोक बोलायला लागली की तुम्ही तुम्ही तुमचा जीव वाचवून निघून जा तिकडनं. आणि त्याच दरम्यान ती लोक पण अशी बोलत होती, म्हणजे ते आतंकवादी बोलत होते की आप लोगों ने यहाँ पे आतंक मचा के रखा है, असं करून त्यांचं फायरिंग चालू होतं. म्हणजे पर्यटक फक्त फिरायला येतात, त्यांनी काय आतंक केलंय तिथे ते नाही समजलं अजून. त्यामुळे गव्हर्नमेंटने याच्यावर ऍक्शन घेऊन त्यांना आम्हाला हा न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि त्या लोकांवर ऍक्शन घेतलीच पाहिजे असं वाटतं मला तरी.
आता यामध्ये प्लीज लँग्वेजचा बॅरियर आणू नका. ज्यांना ज्यांना ज्या भाषेमध्ये प्रकट व्हायचं आहे त्या भाषेमध्ये प्रकट होऊ द्या. तुम्हाला जो लाईव्ह टेलिकास्ट हिंदी चॅनलला दाखवायचा आहे, मराठी भाषिक जे हिंदी भाषिक आहेत त्यांना थोडं तरी मराठी समजतं इतका भारतासाठी आणि या लोकांसाठी तुम्ही प्लीज प्रयत्न करा. हर्षल त्याचा अनुभव कथन करेल.
आम्ही तिकडे आदल्या दिवशी आलो होतो ज्यावेळेला हा हल्ला झाला सकाळी.
त्यानंतर आपल्याला मेडिकल फॅसिलिटीज काय झाली ते.
हा, तर जे काही हल्ल्याचं झालं ते म्हणून सांगितलं तुम्हाला. तर आम्ही इकडून त्यावेळेला गोळ्या चालल्या, तर माझा हात माझ्या वडिलांच्या डोक्यावरती होता. तर एक म्हणजे माझ्या हाताला काहीतरी जाणवलं मला की काहीतरी इथे पडलंय, तर मला असं वाटलं की माझ्या हातावरती गोळी मारली आहे. आणि नंतर मी जेव्हा उठून बघितलं तर मी माझ्या बाबांचं डोकं बघितलं, तर ते पूर्ण रक्ताच्या याच्यात माखलेले होते.
तुम्ही बघताय सगळ्यांची मानसिक अवस्था तितकी नाहीये, तरी सुद्धा ते प्रयत्न करतायत, तुम्हाला जी जी काही इन्फॉर्मेशन पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. ते जेव्हा तिथून निघाले तेव्हा त्यांना श्रीनगरच्या मेडिकल कॅम्पमध्ये, मेडिकल हॉस्पिटलमध्ये काही प्रथमोपचार घेण्यासाठी.
तर ते जेव्हा मी सगळं बघितलं तर आम्ही असं हे केलं की तिकडच्या लोकांनी पण सांगितलं की जी काही यांना हेल्प पोहोचवायची असेल ते आर्मी वगैरे सगळे येतील, म्हणजे तुम्ही तुमच्या घेऊन जा. आणि तो स्पॉट असा आहे की तिकडे वरती जायला 3 तास लागतात घोड्याने, फक्त घोड्याने जातात तिकडे, बाकी ना कुठली गाडी जाते ना काही सायकल, काहीच काही नाही. तर ते सगळे घोडेवाले तिकडे आले आणि एक एक करून जेवढे जमले होते त्या सगळ्यांना एक एक त्यांनी घोडा दिला होता खाली पाठवायला. आणि जे उरले होते त्यांना चालत चालत आम्ही हे केलं, सगळे उतरत होते चालत. तर एक तो स्पॉट घोड्यावरून 3 तास आम्हाला चालत उतरायला पूर्ण 4 तास लागले. माझ्या आईला लेफ्ट साईडने पॅरालिसिस आहे, तर तिला पहिले मी आणि माझ्या भावाने उचलून वगैरे थोडा वेळ आणलं खाली, मग ती स्वतः थोडा वेळ चालली. आणि तो आमचा घोडावाला होता ज्यांनी आम्हाला वरती आणलं, ते तो मग तिकडे पोहोचला नशिबाने आणि त्यांनी मग आईला पाठीवरती उचलून खाली नेलं. आणि मग पुढे काही अंतरावरती घोडे होते, तर मग आईला आम्ही घोड्यावरती बसून पाठवलं आणि मी आणि माझा भाऊ पूर्ण 4 तास आम्ही पूर्ण चालत आलो खाली त्या ह्याच्यावर. आणि नंतर खाली बेसला पोहोचलो ते तिकडे आमचे सगळे मामी आणि माझी बहीण तिकडे होते, कारण आम्ही त्यांना आधीच खाली पाठवून दिलं होतं. आणि त्यांना मग विचारलं की आई कुठे, तर आईला ऑलरेडी आम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांनी चेकअपसाठी नेलं होतं. त्याच्यानंतर मला आणि या सगळ्यांना त्यांनी त्या हॉस्पिटलमध्ये बसवलं. आणि नंतर तिकडचे जे डॉक्टर्स वगैरे होते त्यांनी काय सांगितलं की आधी लिस्ट आलेली नाहीये, तर तिकडच्या गव्हर्नमेंटने आमच्यासाठी अरेंजमेंट केली होती, एक पहलगाम क्लब म्हणून जागा आहे, तर तिकडे त्यांनी आम्हाला बसवलं होतं. आणि हे सगळं झालं, ही फायरिंग झाली 2-2.5 वाजता, आम्ही खाली पोहोचलो 6च्या सुमारास आणि 6, 6:30च्या सुमारास, आणि पूर्ण पुढचे 4 तास आम्ही क्लूलेस होतो त्या क्लबमध्ये. आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन म्हणजे ते नव्हते, कारण काही येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर 7च्या सुमारास मला, फक्त मला कळलं होतं की तिघांची डेथ झाली संध्याकाळी. आणि मला असं स्ट्रिक्टली सांगण्यात आलं होतं तिकडच्या अधिकाऱ्यांकडून की कोणाला कळू द्यायची नाहीये. माझे जे काका आहेत राजेश काका, त्यांनी माझ्या तिकडच्या एक IPSशी बोलून त्या IPSनी त्यांच्या मित्राच्या घरी आमची राहायची सोय केली होती पूर्ण रात्रभर. तर त्या जिमी नाव आहे त्यांचं, त्या जिमी सरांचं पण आम्ही धन्यवाद देतो की पूर्ण रात्रभर त्यांनी आम्हाला राहू दिलं. त्याच्यानंतर रात्री 3च्या सुमारास ते जीवीचं माझ्या हातावरती झालं, त्याच्यासाठी मला GMC हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. टिटनस इंजेक्शन दिलं आणि एक्सरे वगैरे काढून घेतला हाताचा, तर ते सगळं नॉर्मल आलं. मग नंतर ती रात्र जागाच होतो मी, काही झोपलो वगैरे काही नाही. त्याच्यानंतर सकाळी 7च्या सुमारास मला कळवण्यात आलं होतं की बॉडी आयडेंटिफाय करायची तुम्हाला. तर मी 7 वाजता सकाळी निघालो बॉडी आयडेंटिफाय करायला. बाकी सगळे त्यांच्या घरात होते आणि जसं आयडेंटिफाय केलं बॉडी आणि मी परत आलो तेव्हा मी सगळ्यांना सांगितलं की असं असं झालंय. तर त्याच्यानंतर आम्ही तिकडनं हॉस्पिटल त्याच्यामध्ये गेलो,
PCR.
PCR मध्ये. तर तिकडे आम्ही पोलीस कंट्रोल होतो. तर तिकडे अमित शहा, तिकडचे उमर अब्दुल्ला म्हणून चीफ मिनिस्टर आहेत, अमित शहा वगैरे आणि आपले गव्हर्नर महाराष्ट्राचे, ते सगळे तिकडे आले होते. त्यांनी तिकडे काही लोकांची बोलणी केली. त्याच्यातनं आम्हाला असं कळलं की 4 वर्षाच्या मुलाला पण लागलंय. तिकडून मग आम्हाला माझे काका आणि अजून नातेवाईक घरी घ्यायला आले होते. मग त्यांनी आम्हाला आम्ही त्यांच्यासोबत गेलो आणि नंतर संध्याकाळी आम्ही इकडे आलो मुंबईमध्ये. आणि मग बॉडी घेऊन सगळे आम्ही लक्षात मला तिकडे ते आम्ही सगळे गेलो.
फक्त 5 मिनिट.
20 तारीख, 20 नहीं, 21 तारीख को हम लोग वहाँ पे पहुंचे थे कि हम लोग रात में रुके थे और अगली सुबह हम लोग जब वहाँ से निकले, एक 8 बजे हम लोग सुबह निकल गए और पूरा ऊपर चढ़ के हम लोग वहाँ पे खाना वगैरह हम लोग खा रहे थे और वहाँ से हम लोग निकल रहे थे, उतने में हमारा फायरिंग का आवाज आया. तो हमने पहले इग्नोर किया वो आवाज, क्योंकि वो बहुत दूर था और बहुत कम आवाज थी. वहाँ में कोई लाइट का ये फ्यूज उड़ता है तो वैसा आवाज आता है, या फिर वहाँ पे बहुत सी गेमिंग एक्टिविटीज थी, तो वहाँ पे गेमिंग का बंद रहेगा, वहाँ का वैसा कोई शूटिंग होता. तो पहले हमने इग्नोर किया, फिर वो आवाज धीरे धीरे करीब आ रहा था. फिर वहाँ पे जो लोग थे उन्होंने बोला कि झुक जाओ नीचे कि ये गोली मार देंगे वरना आपको. तो सब लोग नीचे लेट गए सबके सब. और फिर वहाँ हमने पूछा कि हिंदू कौन है वो अलग हो जाए और मुस्लिम कौन है वो अलग हो जाए. उन्होंने फिर बताया, मतलब वहाँ पे उन्होंने हम में से किसी ने कोई हलचल नहीं की और फिर उन्होंने ये किया कि वापस पूछे थे हिंदू कौन है और मुस्लिम कौन है. तो मेरे मामा है करके, अहमद मुंशी, उन्होंने सिर्फ उनसे बात करने की कोशिश की, हमें जाने दीजिए और कुछ नहीं करने वाले हैं, तो उनको सीधा गोली मार दी उन्होंने, इतना बोलने के लिए। फिर मेरे जो दूसरे मामा है अब्दुल उन्होंने इन दोनों को गले लगाया कि इन्हें छोड़ दीजिए, इन्हें जाने दीजिए। तो उन्होंने बोला कि तुम बाद में हटकर वरना आपको भी मार देंगे। पर उन्होंने बाजू नहीं वो ऐसे झुकते रहे, तो उनको कैसे करके पेट में गोली मार दी उन्होंने। फिर उनको और फिर उन्होंने वापस पूछा कि हिंदू कौन है, मुस्लिम कौन है? तो मेरे पिताजी है संजय दुबे, उन्होंने हाथ ऊपर करने की कोशिश की तो उनको सिर में गोली मार दी उन्होंने, और मेरा हाथ उनके सिर के पास था, तो मुझे वो गोली छू के चली गई और उनके सर में गई। इसलिए फिर बाद में सब शांत हो गया और फिर धीरे धीरे करके हम लोग देखने लगे कि कुछ है, कोई है, सब आवाज वगैरह कुछ नहीं था। तो धीरे धीरे हम लोग जैसे ऊपर थोड़ा सा देखने लगे तो कुछ नहीं था। तो वहाँ के जो घोड़े वाले थे फिर वो वहाँ पे आ गए और उन्होंने बोला कि आप यहाँ से निकल जाइए, ये जो जिनको इंजरी हुई है, जिनको गोलियां खाई है, उनके लिए रेस्क्यू ऑपरेशन के लिए आर्मी आएगी और सब हेलीकॉप्टर से आएंगे। फिर उसके बाद हम लोग वो घोड़े वाले जो थे उन्होंने वहाँ पे जो सब टूरिस्ट थे उनको नीचे लाने के लिए हेल्प किया, क्योंकि वो स्पॉट ऐसा है कि वहाँ पे सिर्फ घोड़े जाते हैं और वो स्पॉट 3 घंटे से बाय रोड, तो जब जहाँ पे गाड़ियाँ खत्म हो गई थी वहाँ पे बाय रोड 3 घंटा है। तो हम लोग वहाँ पे सब घोड़े वाले आए थे, जैसे जितने घोड़े थे उतने एक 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 करके उन्होंने टूरिस्ट को नीचे भेजना शुरू किया और जो नहीं जा पा रहे थे घोड़े से वो धीरे धीरे चलने लगे। तो मैं, मेरा भाई और मतलब हम सब 6 के 6 लोग हम लोग चल रहे थे। तो इन तीनों को मेरे बहन, ये मामी और दूसरी मामी को मैंने नीचे भेज दिया, क्योंकि मेरे ब्रदर को पैरालिसिस है तो उनको पूरा चलने को इतना फास्ट नहीं होगा। तो मैंने और मेरे भाई ने मेरी मदर को हम लोग एक एक करके ऊपर के नीचे ला रहे थे। थोड़ी देर वो चल रही थी, फिर इनको तो हमने आगे भेज दिया। फिर वो घोड़े वाले आए और मतलब जो लकीली जो जिस घोड़े पे हम लोग आए थे ऊपर वही आदमी हमें मिला। तो वहां से वो नीचे आए तो उन्होंने हेल्प की, मेरी मम्मी को कंधे पे उठाया उन्होंने और नीचे लेके गए। और वहां से उनका घोड़ा नीचे था तो उन्होंने घोड़े पे बैठा के उन्हें नीचे भेज दिया। इसके बाद वहाँ पे जो बेस था, जब ये पूरा स्पॉट खत्म हो जाता है, वहाँ पे सब मेडिकल टीम थी, मेडिकल टीम, और वहाँ से हाँ आर्मी भी थी, और उन्होंने हमें ये किया कि आपको कुछ लगा है कि नहीं। और मेरे मदर को उन्होंने ऑलरेडी हॉस्पिटल में ये कर दिया था चेकअप के लिए। तो फिर मैं वहाँ पे गया और हमें वहाँ पे बताया गया कि जो ऊपर जिनका सब फायरिंग हुआ है उनका लिस्ट आपको बाद में मिलेगा। आप पहले पहलगाम क्लब करके गवर्नमेंट ने हमें एक जगह दी थी, वहां पे जाके आप रहिए, जैसे लिस्ट मिलेगा तो हम आपको बता देंगे। तो तकरीबन 3-4 घंटे हम लोग ऐसे ही वहाँ पे बैठे रहे, हमें कुछ ये लिस्ट नहीं मिला। तब तक मेरा उधर के सब ऑफिसर्स और आर्मी के लोगों से सब बातचीत चल रहा था कि कोई अपडेट के लिए, पर अपडेट कुछ नहीं मिल रहा था। फिर 8:30 के आसपास हमें मुझे पता चला था, 7 के आसपास कि ये इनकी डेथ हो गई है तीनों की। तो मैंने मेरी फैमिली को नहीं बताया था अभी सुबह तक। तो पूरा रात में फैमिली को लेके वो क्लब में था और फिर क्लब के बाद वहाँ पे मेरे जो चाचा है उन्होंने उनके एक पहचान होने से मुझे कांटेक्ट करने के लिए बोला था। तो उन IPS ने उनके फ्रेंड को बोला था कि इनके घर है तो आप पूरी रात वहाँ पे रुक सकते हैं। तो मैं मेरी फैमिली को लेके हमने जो ट्रैवल्स बुक किए थे उनके और उनकी भाई की गाड़ी आई थी, तो उन्होंने हमें श्रीनगर लेके गए थे। वो ये पहलगाम से श्रीनगर 100 किलोमीटर के आसपास। तो हम पूरे वहाँ से गाड़ी से गए थे। वहाँ से वो पूरा रात हम लोग उनके घर पे रहते। फिर उन्होंने मेरे जो जीवी नाम है उनका, जिनके घर पर हम गए थे, तो उन्होंने मेरा ये GMC hospital में वो मुझे लेके गए और फिर मेरा एक्सरे उन्होंने कराया और इंजेक्शन दिया और सब मेडिसिन वगैरह उन्होंने अप्लाई किया। फिर बाद में पूरा रात हम लोग जगे थे, पूरी रात हम लोग जगे थे और सुबह मुझे बुलाया गया कि आप बॉडी आइडेंटिफाई कीजिए ताकि हम एयरपोर्ट भेज सके मुंबई के लिए। तो मैं गया और फिर जब बॉडी आइडेंटिफाई कर ली तभी मैंने मेरे घर वालों को बताया कि ऐसा ऐसा हुआ है तो आप आ जाइए। फिर उसके बाद हम लोग गए, फिर हॉस्पिटल से हम PCR गए थे, पुलिस कंट्रोल रूम। तो वहाँ पे सब अमित शाह, वहाँ के चीफ मिनिस्टर, हमारे महाराष्ट्र के गवर्नर, वो सब आए हुए थे। तो वो लोगों से पूछताछ कर रहे थे और वहाँ पे हमें पता चला कि एक 4 साल के बेटे को भी गोली लगी है। वहाँ से हम लोग, मेरे चाचा और उनके और रिलेटिव्स थे, वो यहाँ पे आए वहाँ श्रीनगर PCR में और उन्होंने हम एयरपोर्ट पे गए उनके साथ और फिर हम शाम को मुंबई आ गए।
टोटल कितने लोग थे जो आपको आए, कितने लोग थे?
हमने दो लोगों को देखा, लेकिन चलने के आवाज से हमें लग रहा था कि और लोग हैं दूर में, पर हम लोग सोए थे ना, तो आग के मतलब कॉर्नर से जितना दिख रहा था हमें, तो दो लोग तो मैंने खुद देखे।
टोटल ये इतना हीनियस क्राइम है, आपके फैमिली के 3 लोगों की डेथ हो गई है, गवर्नमेंट से या फिर टेररिस्ट से क्या सजा की मांग है, कैसी सजा मिलनी चाहिए उनको?
उनके ऊपर थोड़ी से थोड़ी जितनी उनको सीधा शूट एट साइट का ऑर्डर करना चाहिए जितने भी टेररिस्ट है, सिर्फ कश्मीर में या फिर वो सिर्फ पहलगाम में नहीं, जहाँ पे भी कौन से भी बॉर्डर पे, इवन अपने पाकिस्तान के बॉर्डर पे इधर भी हो या फिर बांग्लादेश के बॉर्डर पे इधर भी हो, कहीं भी किसी भी बॉर्डर पे अगर कोई टेररिस्ट मिले तो सीधा उनको शूट कर देना चाहिए।
प्रधानमंत्री मोदी जी ने अभी भी कहा कि कल्पना से भी परे जो है बड़ी को सजा दी जाएगी, जहाँ भी कहेंगे उनको मिट्टी में मिलाया जाएगा। कितना यकीन है सरकार की जो कह गए प्रधानमंत्री ऐसा होगा, सरकार कश्मीर।
आम्हाला तिथे आम्ही जेव्हा खाली पूर्ण झोपलो होतो तेव्हा तशी फायटिंग चालू झाली होती. त्यांनी हिंदू कोण आहे, मुस्लिम कोण आहे असं बोलत होते ते. कोणत्याही पर्यटकांनी त्याला रिप्लाय दिला नाही किंवा कोणी काहीच नाही बोललं.
त्यांनी फक्त एकच वाक्य विचारलं आम्हाला, हिंदू कोण है वो अलग हो जाए, मुस्लिम कोण है अलग हो जाए. हेच वाक्य त्यांनी तीन चार वेळा विचारलं, बाकी काही विचारलं नाही.
नाही. आणि शूट करताना बोलत होते की आप लोगों ने आतंक मचा के रखा है, ऐसे वो पर्यटकों को बोल रहे थे उधर. फायरिंग भी कर रहे थे और साथ में ये भी बोल रहे थे.
मतलब वो कहना चाह रहे थे कि ये सब आप टूरिस्ट लोग आ रहे हो, वो आप यहाँ नहीं आ सकते, ऐसा उनका ख्याल है कि आप सब इधर के, हाँ, वो ऐसे बोल रहे थे।
जो हिंदुओं का देहांत हुआ है, उनकी बॉडी के साथ कोई सेल्फी भी लेते हुए नजर आया, उनका कहना था रिलेटिव्स का कि अपनी बॉडी पे कोई बैनर लगा था, आप भी उनके साथ कुछ ऐसी कोशिश की।
जो टेररिस्ट मैंने देखा उनके सर पे गोप्रो कैमरा लगा था, वो मैंने देखा, बाकी मैंने कुछ नहीं। 10 मिनट तक रहेगा वो ज्यादा, मतलब सिर्फ उन्होंने ये क्वेश्चन पूछा, हिंदू अलग हो जाए, मुस्लिम अलग हो जाए, फायरिंग की और निकल गया, बाकी कुछ नहीं हुआ।
आपस में कोई बातचीत कर रहे थे आपस में?
नहीं, कुछ नहीं।
फायरिंग अलग अलग डायरेक्शन में।
एक ही वो सामने से आए और हम लोग सब एक, क्योंकि सब वो एक्चुअली हम होटल में थे और होटल में जितने भी लोग थे उनको एक जगह पे ये किया गया, तो बाकी ज्यादा लोग होंगे तो वहाँ पर फायरिंग हो सकती है।
वहाँ पे लोकल जो लोग थे, जो तादाद में बोले ज्यादा थे, लोकल लोगों का क्या
हाँ, लोकल लोगों ने हेल्प की।
जैसे हिंदुओं को टारगेट कर रहे थे वो आपको ऐसा लगा?
हाँ, हिंदुओं को टारगेट कर रहे थे।
तो आप थोड़ा अपना अनुभव भी बताइए, आपका बताइए।
सर, हम सब हमारे पिताजी के साथ ही थे, हमारे सामने मारा गया सबको, तो बहुत बुरा दृश्य।
आतंकवादी आलेले, नेमकं त्यांचं वेशभूषा कशी होती, कशा पद्धतीने आलेले?
जे आपण ज्यांना टिपिकल मूवीज मध्ये बघतो आतंकवादी, सेम टू सेम तसे होते ते. एकदम मास्क घातलेला, एकदम तसे दाढी वगैरे होते त्यांना. बाकी नाही.
युनिफॉर्म काय पहना हुआ था?
ड्रेस ब्राऊन कलरचा होता, एवढं माझ्या दिसलं. बाकी तो युनिफॉर्म होता का मला नाही कळलं.
आणि देशप्रेम म्हणून ही जी घटना घडली आहे
आवाज आवाज नाही.
आज हे जे काही नुकसान झालेलं आहे आणि तुमच्या पद्धतीने एक प्रकरण हँडल केलं, तुम्ही एका दिवसात सगळं हँडल करता, हा अनुभव तुमच्यासाठी खूप मोठा आहे. परंतु आता या सगळ्या परिस्थितीत काय सांगणार आहे?
देशाला एवढंच सांगू की आमच्या पाठीशी राहा आणि गव्हर्नमेंटच्या पद्धतीने यांना पटापट कठोर शिक्षा देऊ.
Thank you, thank you. परत इंडिव्हिज्युअल येणार तरी घरी.